नालासोपाऱ्यात मॅफेड्रोन ड्रगचा मोठा कारखाना उद्ध्वस्त करत तुळींज पोलिसांनी एक मोठं यश मिळवलं आहे. प्रगतीनगर परिसरातील एका इमारतीमध्ये चालणाऱ्या या कारखान्यावर छापा टाकून पोलिसांनी तब्बल पाच कोटी साठ लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईत पोलिसांनी नायजेरियन महिला रिटा कुर्बेबाई, वय सव्वीस, हिला अटक केली असून तिचा प्रियकर सध्या फरार आहे. पोलीस उपनिरीक्षक राहुल फड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे शुक्रवारी सायंकाळी प्रगतीनगरमधील अंशित प्लाझा इमारतीच्या चौथ्या मजल्यावर रूम नंबर चारशे पाच मध्ये छापा टाकण्यात आला. तेव्हा सदर ठिकाणी ड्रग्ज बनवण्याचा सुसज्ज कारखाना कार्यरत असल्याचं उघडकीस आलं. पोलिसांनी घटनास्थळावरून मॅफेड्रोन तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल, प्रक्रिया करण्याचं साहित्य तसेच अंमली पदार्थांसह एकूण पाच कोटी साठ लाख चाळीस हजार दीडशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईत अटक करण्यात आलेल्या नायजेरियन महिलेकडे भारतात वास्तव्याचा व्हिसा नसल्याचं उघड झालंय. त्यामुळे स्थानिक पोलीस आणि प्रशासनाची देखील गंभीर झोप उडाली आहे. नालासोपारा परिसरात नायजेरियन नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून त्यांच्यातील काही जण ड्रग्ज व्यवसायात सक्रिय असल्याची माहिती आहे. या कारखान्याद्वारे केवळ ड्रग्जची विक्री नव्हे, तर त्याची निर्मितीही स्थानिक स्तरावर होत असल्याचं समोर आलंय. तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी सांगितलंय की आरोपी महिलेला अटक करण्यात आली असून तिचा फरार प्रियकर सध्या शोधाधीन आहे. पोलिसांनी हा संपूर्ण कारखाना उद्ध्वस्त केला असून या प्रकरणामुळे नालासोपाऱ्यातील अंमली पदार्थांच्या साखळीचं एक मोठं दुवं उघड झालंय.